नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीस जो नुकताच लागलेला आहे या महिन्यातील जे करंट अफेअर्स आहेत, एक जानेवारीला कोणकोणते करंट अफेअर्स झालेले आहेत एक जानेवारीपासनं ते आतापर्यंत जे आपण संपूर्ण करंट अफेअर्स या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, पहिली गोष्ट, करंट अफेअर हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण यावरती प्रश्न तुम्हाला प्रत्येक एक्झाममध्ये येतातच. आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये काय चालू आहे दैनंदिन जीवनामध्ये हे तुम्हाला माहिती हवं. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, महाराष्ट्र राज्याचा मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? जे आपलं महाराष्ट्र आहे त्याच्या जे सचिव मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे नितीन करीर. नितीन करीर यांची मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. नंतरचा प्रश्न बघा काय आहे, डॉक्टर नितीन करीर हे महाराष्ट्र राज्याचे कितवे मुख्य सचिव असणार आहेत? आता हे महाराष्ट्र राज्याचे बघा, नितीन करीर हे महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिवपदी तर झाले, परंतु ते कितवे आहेत? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे सत्तेचाळीसवे. ठीक आहे, ते सत्तेचाळीसवे महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव असणार आहेत. नंतरचा प्रश्न बघा काय आहे, भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत देशातील प्रत्येक गावातील घरात नळा नळाद्वारे पाणी पोहोचण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे? म्हणजेच प्रत्येकाच्या घरा घरी नळाद्वारे पाणी पोहोचण्याचे कोणत्या वर्षापर्यंत ठेवलेले आहे? तर दोन हजार चोवीस. ठीक आहे, म्हणजेच या वर्षी. नंतरचं बघा, सध्या देशातील किती टक्के घरांमध्ये नळाद्वारे पाणी पोहोचले जाते? त्याचं करेक्ट आन्सर आहे बहात्तर पॉईंट एकोणतीस पर्सेंट. ठीक आहे, आपल्या भारत देशामध्ये. ठीक आहे, म्हणजे सध्या देशातील किती टक्के घरांमध्ये नळाद्वारे पाणी पोहोचले जाते ते बहात्तर पॉईंट एकोणतीस टक्के. त्यानंतरचा प्रश्न बघा, देशातील ग्रामीण भागातील किती टक्के घरात अजून नळाद्वारे पाणी पोहोचले जात नाही? बहात्तर पॉईंट एकोणतीस टक्के तर पाणी पोहोचत आहे, उरलेले अठ्ठावीस टक्के जे आहे ते पाणी पोहोचत नाही आहे. ठीक आहे, त्याचं सगळं आहे अठ्ठावीस पर्सेंट. नंतरचं बघा, लखबीर सिंह लांडाला कोणत्या देशाने आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित केले आहे? तर बघा, आपला भारत देश, भारत देशाने काय केलेलं आहे, लखबीर सिंह लांडा यांना देशाचे आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित केलेले आहे. नंतरचा प्रश्न बघा, चालू आर्थिक वर्षात एप्रिल ते नोव्हेंबर कालावधीत ऑस्ट्रेलियात होणारी भारताची निर्यात किती टक्के वाढली आहे? तर ते आहे चौदा टक्के, चौदा टक्के वाढलेली आहे. नंतरचा प्रश्न बघा, चालू आर्थिक वर्षात एप्रिल ते नोव्हेंबर कालावधीत भारतातून ऑस्ट्रेलियात किती अब्ज डॉलर एवढी निर्यात झालेली आहे? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे पाच पॉईंट आठ टक्के.
नंतरचं बघा, प्रोडक्ट प्रोडक्शन लिंक्ड इंटेन्सिव्ह अर्थात पी आय एल ही कोणत्या क्षेत्रातील योजना आहे? तर काय आहे याचं करेक्ट आन्सर? औषध म्हणजेच मेडिसिन्स क्षेत्रातील आहे. नंतरचं बघा, प्रोडक्शन लिंक्ड इंटेन्सिव्ह या योजनेअंतर्गत देशाच्या औषध क्षेत्रात किती कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे? याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे पंचवीस हजार. नंतरचा प्रश्न बघा, जम्मू आणि काश्मीरमधील तेहरीक ए हुर्रियत संघटनेवर केंद्र सरकारने किती वर्षे बंदी घातली आहे? तर किती वर्षे घातलेली आहे? पाच वर्षे घातलेली आहे. नंतरचं बघा, सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ती आहे अरविंद पानगडिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नंतरचा प्रश्न बघा, अरविंद पानगडिया यांची भारताच्या कितव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे? ती आहे सोळा. ओके, नंतरचा प्रश्न बघा, भारताच्या सोळाव्या वित्त आयोगातील सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऋत्विक रंजनम पांडे यांची करण्यात आलेली आहे. ठीक आहे. नंतरचा बघा, भारताच्या सोळाव्या वित्त आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी कधीपासून होणार आहे? तर ती आहे एक एप्रिल दोन हजार सो सव्वीस. ठीक आहे, दोन हजार सव्वीसपासून होणार आहे, लक्षात असू द्या, महत्त्वाचं आहे. कुमार गटाचा बा बेचाळीसव्या राष्ट्रीय खो खो स्पर्धेचे विजेतेपद मुले आणि मुली गटात कोणत्या राज्याने पटकावले आहे? याचे जे करेक्ट आन्सर आहे आपला महाराष्ट्र. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याने सलग कितव्यांदा कुमार गटाच्या राष्ट्रीय खो खो स्पर्धेचे विजेतेपद पटकावले आहे? सलग लगातार कितव्या? नवव्यांदा. महत्त्वाचा आहे, लक्षात असू द्या. नंतरचं बघा, बेचाळीसव्या कुमार राष्ट्रीय खो खो स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आल्या होत्या? हे देखील महत्त्वाचं आहे. तर काय? छत्तीसगड. नंतरचा प्रश्न बघा, देशातील पहिली अमृत भारत एक्सप्रेस रेल्वे कुठूनपर्यंत सुरू झाली? याचे जे करेक्ट आहे अयोध्या ते दरभंगा, अयोध्या ते दरभंगा. नंतर बघा, अयोध्या ते दरभंगा या पहिल्या अमृत भारत एक्सप्रेस रेल्वेचे उद्घाटन कोणत्या हस्ते करण्यात आले आहे? तर ते आहे आपले भारताचे नरेंद्र मोदी. ठीक आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात करण्याचा निर्णय घेतलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, पंधरा जानेवारी हा महाराष्ट्र सरकारने राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नंतरचं बघा, महाराष्ट्र सरकारने कोणा कोणाचा जन्मदिवस पंधरा जानेवारी राज्य राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे? म्हणजेच पंधरा जानेवारीला कोणाचा जन्मदिवस? खाशाबा जाधव, खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस. ठीक आहे, लक्षात असू द्या. नंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आलेला आहे? म्हणजेच माझी शाळा सुंदर शाळा याची जे शुभारंभ आहे ते कोणाच्या हस्ते झालेला आहे? तर रमेश बैस, लक्षात असू द्या, रमेश बैस यांच्या हस्ते झालेला आहे. नंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याच्या पशुसंवर्धन विभागाचे प्रसिद्ध केलेल्या पशुगणनेनुसार दोन हजार बाराच्या तुलनेत राज्यात गाई बै-, बैलांच्या संख्या किती टक्क्याने घटलेली आहे? तर किती टक्क्याने घटलेली आहे? नऊ पॉईंट चौपन्न टक्क्यांनी घटलेली आहे. नंतरचा बघा, महाराष्ट्र राज्याच्या पशुसंवर्धन विभागाने प्रसिद्ध केलेल्या व पशुगणनेच्या आकडेवारीनुसार राज्यात म्हशीच्या संख्येची किती टक्केवारी वाढ झालेली आहे? आधी घट, आता वाढ विचारलेला आहे, तर किती? Zero point six seventy three, ठीक आहे, त्र्याहत्तर. नंतर बघा, महाराष्ट्र शासनाकडून दर किती वर्षांनी पशु जनगणना केली जाते? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये दर पाच वर्षांनी पशु जनगणना केली जाते. नंतरचा बघा, एन सी आर बीच्या अहवालानुसार सलग तिसऱ्या व चौ तिसऱ्या व वर्षी कोणत्या राज्यात सर्वाधिक भ्रष्टाचाराची चाराच्या प्रकरणाची नोंद झाली आहे? तर कुठे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक भ्रष्टाचाराची नोंद झालेली आहे. नंतरचा बघा, I C C T twenty क्रिकेटमध्ये गोलंदाजी क्रमवारी भारताचा कोणत्या खेळाडूचे प्रथम स्थान पटकावले आहे? तर काय आहे? रवी बिश्नोई यांनी. नंतरचा बघा, In Pranab my father a doctor remember हे माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या जीवनावरील पुस्तक कोणी लिहिलेली आहे? तर कोणी लिहिलेली आहे? शर्मिष्ठा मुखर्जी. शर्मिष्ठा मुखर्जी यांनी लिहिलेली आहे ही पुस्तक. नंतरचं बघा, महाराष्ट्र राज्यातील नुकतेच किती वस्तूंना जी I tag प्राप्त झालेली आहे? तर ते काय आहे? Total nine. नंतरचं बघा, महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्याचा ज्वारी पिकाला जी I tag प्राप्त झालेला आहे? तर ते आहे जालना. जालना इथे प्राप्त झालेले आहे. नंतरचा बघा, महाराष्ट्र राज्यातील कोणत्या ठिकाणाच्या कवडीच्या माळीला जी I tag प्राप्त झालेला आहे? तर ते आहे तुळजापूर. ठीक आहे, आन्सर माहिती असू द्या, तुळजापूर. नंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यातील बदलापूर आणि बहाडोलीच्या कोणत्या फळाला भौगोलिक मानांकन प्राप्त झाले आहे? त्याचं करेक्ट आन्सर आहे जांभूळ. नंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या पारंपरिक नृत्याचा युनेस्कोचा अमृत सांस्कृतिक वारशाचा प्रतिनिधी यादीत समावेश झाला आहे? तर तो आहे गरबा. लक्षात असू द्या. नंतरचा प्रश्न बघा, युनेस्कोच्या अमृत सांस्कृतिक वारशाचा प्रतिनिधी यादीत समावेश झालेला गरबा नृत्य हे कितव्या क्रमांकाचा सांस्कृतिक वारसा आहे? हे देखील महत्त्वाचं आहे. तर ते काय आहे? पंधरावा. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा, ॲडव्हर्टायझिंग एजन्सी असोसिएशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ते आहे प्रशांत कुमार. ओके, नंतरचा बघा, देशातील ई कॉमर्सला चालना देण्यासाठी कोणत्या कंपनीने केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्रालयाशी करार केलेला आहे? तर ते आहे ॲमेझॉन. ठीक आहे, माहिती असेल तुम्हाला ॲमेझॉनबद्दल. त्यानंतर बघा, ॲमेझॉन आणि केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्रालयाने केलेल्या करारामध्ये देशातील किती जिल्हे निर्यात केंद्र बनवण्यासाठी कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे? ते बघा पंच्याहत्तर, सेवन्टी फाईव्ह. नंतरचा प्रश्न बघा, जम्मू आणि काश्मीर आरक्षण सुधारणा व फेररचना विधेयक दोन हजार तेवीस लोकसभेत मंजूर करण्यात आले. त्यामध्ये जम्मू आणि काश्मीर विधानसभेत पाकव्याप्त काश्मीरसाठी किती जागा राखीव ठेवण्याचे तरतूद आहे? ते आहे चोवीस, ट्वेंटी फोर. नंतर बघा, फोर्ब्सच्या जगातील शंभर प्रभावी महिलांच्या यादीत किती भारतीय महिलांचे स्थान मिळाले आहे? तर ते आहे चार. नंतरचा बघा, खालीलपैकी कोणत्या भारतीय महिलेला फॉर्ब्सच्या जगातील प्रभावी शंभर महिलेचा यादीत स्थान मिळाले नाही? नाही विचारलेलं आहे. ठीक आहे, नाही विचारलेलं आहे. तर बघा, नीता अंबानी जी फेमस लेडी आहे, तुम्हाला देखील माहिती आहे, त्यांना काय आहे, फॉर्ब्सच्या जगातील प्रभावी शंभर महिलेचा यादीत स्थान मिळाले नाही आहे. ठीक आहे, नंतर बघा, फॉर्ब्सच्या जगातील शंभर प्रभावी महिलांच्या यादीत कोण पहिल्या स्थानावर आहे? महत्त्वाचं आहे, पहिलं स्थान कोणी बजावलेलं आहे, पहिल्या स्थानावर कोण आहे? तर उर्सुला फॉन डेन लेयर हा फॉर्ब्सच्या जगातील शंभर प्रभावी महिलांमधील पहिले आहे. ठीक आहे, लक्षात असू द्या. तर ही होती काही करंट अफेअर्स. या समोरची करंट अफेअर्स आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. आणि जर तुम्हाला ग्रुप डीचा पेपर हमखास छान मार्क्सनी काढायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज मिळेल, त्यांनी देखील तुम्ही छान प्रॅक्टिस करू शकता. त्यामध्ये तुम्हाला इंग्लिश, मराठी, गणित, जी के संपूर्ण टॉपिक्सवर आधारित क्वेश्चन्स दिलेले आहेत, त्याची तुम्ही हमखास छान प्रॅक्टिस करा, म्हणजेच तुमचा पेपर खूप छान जाईल. आणि thanks for watching and best of luck for your exam.